बघा मोसंबीचं फळ आहे. हे बघा, एक आणि दोन तीन वरती लागलेले आहे, खाली पण लागले आहे हिरवे. आता याला पाणी लावावे लागणार आहे. हे बघा मोसंबी, हे बघू शकता आपण, मोसंबी मस्तपैकी झालेली आहे. हे बघा, याच्यामध्ये ट्यूबवेल पण आहे. हे बघा, इकडे ट्यूबवेल आहे. हे बंद केलेली आहे आम्ही, कारण की काम कामगिरी चालू आहे, तर आम्ही केबल काढून ठेवलेला आहे. हे बघा, हे ट्यूबवेल बघू शकता आपण. संत्र्याच्या शेतामध्ये लोटर हे टापपैकी झालेलं आहे. एका गाल्यामध्ये तीन लो साईडनी लोटर मारला आहे. एक साईडनी या, एक साईडनी मंदात आणि एक साईडनी इकडून लोटर मारलेला आहे आम्ही.